दरम्यान काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात पंधरा जागांवरून भांडणं सुरू आहेत. चर्चा मात्र वंचित मविआतून बाहेर पडणार अशा सुरू आहेत, असा टोला प्रकाश आंबेडकरांनी लगावलाय. त्यांची भांडणं संपल्याशिवाय आमची चर्चा सुरू होणार नाही, असंही आंबेडकरांनी म्हटलंय.
काँग्रेस आणि शिवसेना या दोघांमध्ये दहा जागांवरनं भांडणं चाललेली आहेत. शिवसेना, काँग्रेस आणि एनसीपी यांची पाच जागेंवरनं भांडणं चाललेली आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस जागांपैकी पंधरा जागेंवरती यांची भांडणं चाललेली आहेत. पंधरा जागेंवरती भांडणं चाललेली आहेत आणि दर दिवशी गेल्या चार दिवस वर्तमानपत्र, टीव्ही सगळे चाललेले आहेत की वंचित बहुजन आघाडीने त्यांनी किती जागा मागितल्या आहेत हेच कळत नाही, ते बाहेर पडणार आहेत की काय, अशी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झाली.